बोला.
खरं.
तुमचं नाव सांगा. हो.
माझे नाव पार्वती एकनाथ रेंगडे. मी हे व्यवसाय अं, म्हणजे हां, वैष्णवी वैष्णवी माता बचत गट.
समूहाचं नाव सांगा ताई. वैष्णवी देवी ना? ओके.
तर मी हे गावाचे नाव गोदरे.
गाव गाव ग्रामपंचायत?
तर मी हे म्हणजे माझ्या याच्यावरती मी चालू केलेलं आहे दुकान.
हं.
तर मला म्हणजे लय म्हणजे इथे संकट आले, पण मी आम्ही ते सगळे दूर करून हे आम्ही आमचा व्यवसाय आमच्या पद्धतीने चालवला आहे.
बरं. अ, तुम्ही अ, कसं सुचलं तुम्हाला हे की इथे करावं म्हणून?
तर मग हे हे म्हणजे आता आम्ही
की इथे अ, असा सुंदर असा व्ह्यू आहे आणि इथे पर्यटकांची ये-जा असते आणि त्या त्या पर्यटकांच्या ये-जाची सोय एक आपण करतोय.
हां ये असते सोय करतोय.
ते लोकं इथे त्या पॉईंटला थांबत असतात आणि तिथे मग चहा असेल, नाश्ता असेल किंवा ह्या छ छोट्या-छोट्या ज्या गोष्टी असतील त्या आपण झालेली आहे आणि तुम्हालाही उद्योग सापडलेला आहे.
म्हणजे येणाऱ्या जाणाऱ्यांची पण सोय व्हावं आहे.
तर अ, इथे जेव्हा तुम्ही सुरुवात केलीत अ, तेव्हा तुम्हाला सुरुवातीला काय त्रास झाला?
अं, इथे आम्ही सुरुवात केली तेव्हा इथे आम्हाला अं, फॉरेस्टवाल्यांनी आ- म्हणजे आरखणी केली की तुम्ही इथं टाकू नका बुवा, मग हा मांडू नका, हा नाही, हा त्यांच्या हद्दीमध्ये येतं म्हणून.
फॉरेस्टवाल्यांनी सांगितलं की इथे तुम्ही हे हा व्यवसाय करायचा नाही. आ, ओके, त्यांच्या हद्दीमध्ये येतं म्हणून. बरं, मग पुढे काय केलं तुम्ही?
तर पुढे आम्ही मग आम्ही अ, असंच हे केलं आणि पुढे मग आम्ही साहेबांकडे गेलो. अ, त्या साहेबांनी आम्हाला मग आम्ही त्यांना दोन शब्द अ, सांगित सांगितले की बुवा आम्ही हातावरची माणसात आणि आम्हाला म्हणजे असं मजुरी करून ह्या करावं.
दोनच मिनिटं दादा. मजुरी हेच तुमच्याकडे साधन होतं, त्याला जोडधंदा म्हणून तुम्ही ह्या व्यवसाय निवडला.
हां, द जो हे हां, हे व्यवसाय निवडला.
मग आता इथे काय काय चालतं? चहा चालतो?
इथं चहा चालतो आणि मॅगी आणि मका
ओके. तर आता व्यवसाय कसा रन करतोय आणि किती दिवसापूर्वी स- सुरुवात केलेली आहे?
एवढं चालतं. हे आम्ही आता तीन दोन अडीच महिने झाले चालू केलं.
सुरुवात केलेली आहे.
हां,
मग कसं चालतंय, काय रिस्पॉन्स चांगला आहे?
एखाद दिवशी चालतं, एखाद दिवशी नाही चालत, कधी असं कधी तसं असं.
अ, बरं. तसं पण बऱ्यापैकी तुमचा अ, म्हणजे दिवस जातो किंवा तुम्ही त्याच्यावर आताही समाधानी आहात.
हां, दिवस पुढं जातो असं. हं. हां.
तुम्हाला हे वाढवायचं आहे का?
हा, वाढवायचं आहे.
वाढवण्यासाठी तुम्ही कुणाची मदत मागणार का?
अ, मदत हा आम्हाला दिली तर आम्ही मागू शकतो मदत व दिली असं हे त्यासाठी.
बरं. मग उमेद अभियानाचं काही आपल्याला थोडीशी माहिती आहे का?
माहिती नाही.
नाही. तर उमेद अभियान हे गरीब गरजू, हां, गरीब गरजू कुटुंबावर काम करतं आणि महिलांच्या हाताला कसा रोजगार मिळेल, हं?
गरजू. हां. हं.
त्या महिलेच्या घरात कसा रुपया कमवून येईल, तर असं अभियान काम करतं.
रुपया. हा.
अभियानाकडून आपल्याला खूप काही मदत होऊ शकते, पण आपण अभियानापर्यंत पोचायला हवं. आपल्याही गावात अभियान काम करत आहे, पण आपण अभियानापर्यंत पोहोचलेले नाही आहात, म्हणून कदाचित हा सेटअप बसवायला तुम्हाला थोडंसं अडचण येते.
नाही हा.
तर अभियान नक्कीच तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणार आहे. पण तुम्हाला विनंती असेल की गाव पातळीवरच्या ज्या मीटिंग होतात त्या मीटिंगमध्ये येऊन मात्र तुम्ही सगळी माहिती स्वतः कानाने ऐकायची आहे.
चालेल चालेल.
हां, स्वतः ऐकणं आणि इतरांचं ऐकणं फार फरक पडतो.
होय.
बरोबर.
आणि जर तुमचा हा बिझनेस मोठा करायचं जर तुमचं स्वप्न असेल तर ते साकार करायचं काम आमचं आहे.
बरोबर.
पण त्याला अ, जर आम्ही दोन पावलं येत असू तर तुम्हीही एक पाऊल यायला हवं.
या.
हां, मग तिथे आपण कर्ज प्रस्ताव देतो आणि तो व्यवसाय कसा मोठा करायचा किंवा कसा वाढवायचा, तो वाढीस कसा द्यायचा, हां, आणि तो शाश्वत कसा करायचा, तर त्यासाठी आपण प्रयत्न करतो.
हं, हं.
तुम्हीही ते प्रयत्नांना आम्हाला साथ द्यायची आहे.
चालेल.
अ, तर तुम्हाला विनंती असेल की गाव पातळीवर अ, तुम्ही चौकशी करा, अ, उमेद अभियान कसं काम करतं. अ, आम्ही तुम्हाला आमच्या परीने सगळं काही सहकार्य करणार आहोत.
चालेल.
अ, तर धन्यवाद, तो तुम्ही छान असा हे डेटा दिल्याबद्दल. अ, नक्कीच तुम्हाला मदतीची अ, जी जी गरज लागेल ते ते तुम्ही आम्हाला सांगायचं आहे.
चालेल.
आणि उमेद अभियानात अ, तुमचं नेहमी स्वागत असणार आहे, कारण उमेद अभियानच तुमचं आहे, आपलं आहे. त्याच्यामुळे धन्यवाद.